हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सकाळ झालेली आहे. चहा पाणी पिलोय ओके मध्ये आणि झाडाची दोन चार बदम खाल्ल्यात. जीभ लाल दिसती का थोडी थोडी. चाललोय अनुभवकड. अनुभवचा काय विषय चाललाय बघायचं. आमचा अनुभव काय करतोय बाबा काय नाही. दिसानाच काय चाललंय ती. तो का भाऊ गेलाय गाडी लावून रानात खाय आणा शेरडांना. इथं आताच आलता जस्ट नाव. हो, इथं गाडी लावली. दाव का तुम्हाला? हो, हे आमच्या तुकाभाऊची गाडी आणि तुकाभाऊ गेलाय टाकळा नाही टाका टाका प्लेटिना बोलते प्लेटिना. ये ह्याच्या आधी होती सिटी 100, सिटी 100 दिली आणि प्लेटिना घेतली. भारी गाड़ी ही, आवरेज को बहुत अच्छी है. और आमचा आद्या शाळे स्कूल में जाने वाला है आज. आद्या को स्कूल में जाने वाला है कि नहीं? आद्या स्कूल में जाने वाला है और पप्पा बोल रहे हैं खोखले वो क्या क्या बोलते हैं हिंदी में मुझे नहीं आता. खांसी खांसी आ गई आधे को, उसलिए वो औषध पी रहा है. पापा बोल रहे औषध पियो नहीं तो ज़्यादा हो जाएगी खांसी. मी थांबलो इथं गाडीवर. हो का असं तो गेलाय वर, येईन थोड्या वेळात खाली. आल्यावर त्याच्यावर थोडं गपचिप मारू. आज पोर सोमवार आहे, आज शाळा, काल सुट्टी होती रविवारची. आज पोर झाली शाळेत. घरचं काय आबा गेलं तर दूध घालायला आणि मला जायचं एका जागेवर सारं टाकायला. बघू थोड्या वेळाने कसं नियोजन होतंय तसं जायचं. चाललंय नियोजन. अनभावचं त्यांचं चाललंय काहीतरी. वहिनीचं त्यांचं झालंय चहा पाणी वाटतं. मी काय तेवढं तिकडं अजून एंट्री मारली नाही. औषध पाण्याचं नियोजन चाललंय वाटतं आधी द्यायचं. आणि असंच आहे मित्रांनो सकाळ सकाळचं वातावरण. का अंकी आली बाहेर. अंकी आमची लय गुणी, शाळेत फिळेत मस्तपैकी जाती पिती, काय अडचण. आधी आमचा लय करामती वाईट छान.
खोकल्याचं औषध प्याय नाही मित्रांनो त्यो. होय आणखी चल आणखी आपण संग्राम दादाकडे चल. किती वाजता जायचं शाळेत आणखी? 9ला होय.
गेल्या परत.
हां.
लगेच प्रार्थना.
इकडे बघ. आमच्या आणखीन मी चाललोय संग्राम दादाकडे आणि आद्याचं औषध प्याय नाही. आद्या लागलाय लढायला का नाही का अंकू?
त्याला कडू औषध आवडत नाही, कडू लागतं म्हणून ते.
कडू लागतंय का? आद्या औषध कडू लागतंय म्हणून मित्रांनो पियाय नाही अंकू म्हणती. ती लागलाय रडायला. आम्ही चाललोय तिकडे राऊंड मारायला. अंकून मी चाललोय फिरायला का नाही का अंकू? आमच्या अंकूचा गणवेशही हो चौथी पतोर गणवेश हा आहे आणि चौथीनंतर निळ्या कलरचा, पाचवीला गणवेश, पाचवी ते परत दहावीपर्यंत निळ्या कलरचा का नाही का अंकू? संग्राम दादाला आहे तुम्हाला दावण्याचा प्रयत्न एखाद दिवशी करेलच मी. आणि आज भरपूर कावळा आलेला आहे. ताई, आज तर लय कावळा आल्यात. पाच सहा कावळ्याचं गँगच आलंय आज ते. लय आल्या तू कावळं नव्हतं नव्हतं भलतंच कावळं आल्यात 2-3 दिवसात. कावळा गँग तो खूप सारा बसलाय तो. तो काय त्या कोपऱ्यावर बसलाय. इकडे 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 उडून जाईन वाटतं. तो इकडल्या कोपऱ्यावर बसलाय. फंटेनी दिसना तो गेला उडून. तो का तो का तो का कावळे झालेत मित्रांनो लय. नव्हतं पण आता कुठनं आलेत काय आहे. सर आंघोळ करत आहेत. उरका ना सर. आमचं संग्रामची चालू आहे आंघोळ आणि संग्राम उरकतोय आंघोळ आता मस्तपैकी. अंकून आम्ही आलतो संग्रामकडे, पण संग्राम दादाची आंघोळ चालू आहे. होय अंकू. आणि आद्यान तिकडं चालू केलाय भोंगा. आ, आ, हा, हा. होय आणखी आद्या म्हणतोय पप्पा मला औषध पाजू नका. मित्रांनो, अशा प्रकारे झालेलं आहे नियोजन. कोण आले गाडी खडबड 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 वाजवते? महेश सर आहेत काय? का हो महेश सर?
महेशने बघितलं तिरकं हळूच गेला निघून. माया म्हणला असं नाही चित्र आहे काहीतरी धावतं येऊन. होय आणखी आमच्या अंकी किती मग्न झाली बघ. अंके अंके इकडं बघ, इकडं बघ, नाटकं करते काय? आ तुला गाईच्या अंगावर बसू काय गो? अंके काय करायचं माहिती का? गाईच्या अंगावर बसायचो आणि जायचं शाळेत टुकडुक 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 करत आणि गाईला बांधायचं बाहेर गेटपाशी आणि येताना बसायचं गाईवर टुकडुक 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 करीत यायचं घरी. जमन का?
नाही.
आणि आद्याला बारक्या वासरा बसवायचं. आद्या म्हणेन वासलू पलतय पाका, वासलू पलतय लय छोटं वासलावर. जा आमच्या मित्रांनो, आम्ही जातो आता महागारी. संग्रामचं काय ओळखलं नाही, संग्राम अजून आंघोळच करत आहे, त्याच्यामुळे तो डाव कॅन्सल केलेला आहे. आणि आम्ही चाललो आहे आणखीन मी वापस. थोड्या मारल्या गप्पा हिकाल्या ते काल्या, आमचं चेष्टावारी चाललं. होय होय आणखी कुठं गैवर बसून शाळेत असता का?
हम्म.
आमचं उगा मज्जा मज्जाने चाललं होतं का नाही का अंकू?
नाही. हम्म.
काही आणखी आणि मी चाललोय ना. आमच्या आधीच अजून काय गाणं संपलं नाही, आमचं गाणं अजून चाललेलं आहे. आधीच गाणं बंद नाही होत आमचं, एकदा चालू झाल्यावर सुट्टी नॉट का नाही का अंकू?
हम्म.
ते म्हणतंय औषधच का पाजलंय, शाळेत जास्त तर गाणं बंद होत नाही का नाही का आणखी?
शाळेत जायचं. हम्म.
एकदा गेल्यावर बंद होतं आमच्या आद्याचं गाणं. टपानभर औषध प्याला, तासभर रडतोय, खाल्ल्याला जिरवतोय. तो का तिकडं कावळं दिसलं का?
लय तू.
तो का त्या दाईच्या बांगल्या आहेत बघा तिकडं पलीकडे.
तीन आहे तीन.
तीन चार आहेत चांगले, मोठे मोठे आहेत, टप्पे टप्पे. आदे इकडे आदो, रडू नाही बाळा, इकडे ये. ए बाळा इकडे ये बाळा. आमच्या शेखभाऊची एंट्री झाली दबंग म्हणजे. तुकाराम जाधव औषध पाजलं म्हणून रडते.
कसलं औषध?
सर्दीचे.
सर्दीचं आणि खोकल्याचं.
आता काय पाजाव त्याला, आता त्याला कळणार ते बंदच करीना. तू तरी समजव त्याला जरा, जा त्याला म्हणा, त्याला म्हणा आपण रानात जाऊन येऊ आद्याचा. समजायच्या पलीकडली केस आहे आणि विषय खोल आहे. होय आणखी चालला गडी आमचा तिकडे. मकाची पाहणी करायला चाललाय. मका पातळ झाली म्हणतात. आणि आणखी मायापाशी राहिली उभा अशी. से नॉट. होय अंकू. अंक गंध नाही लावलं नीट. खरं.
गंधाची बाटलीच फुटली.
कस काय फुटली? आधी फुलली काय?
कोणती वाऱ्याने खाली पडली.
चला मित्रांनो, अंकू सोबत आज व्हिडिओ आणि आज व्हिडिओ करतो एंड आणि भेटू सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.